khuni ganpati नाव ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण हा धुळ्यातला मानाचा गणपती आहे. या खुनी गणपतीची खुनी मशिदीजवळ ऐतिहासिक महत्त्व असलेली महापूजा होते. अठराशे पंच्याण्णव मध्ये एक हजार वर्ष जुन्या शाही जामा मशिदीजवळ गणेश विसर्जन मिरवणुकीवेळी विरोध झाला होता. यावेळी झालेल्या हाणामारीनंतर ब्रिटिशांच्या गोळीबारात अनेक जण मृत्युमुखी पडले. इथे खून पडल्याच्या चर्चांमुळे मशिदीला खुनी मशीद आणि गणपतीला khuni ganpati असं नाव प्रचलित झालं. पुढे ब्रिटिशांनी दोन्ही गटात समेट घडवला आणि एकमेकांच्या धर्माच्या सन्मानासाठी ठोस पावलं उचलली. ब्रिटिशांकडून दोन्ही गटांना दोनशे अठ्ठावीस रुपये दिले गेले आणि त्यातून ही ऐतिहासिक प्रथा सुरू झाली. आजही अनंत चतुर्दशीला गणपतीची विसर्जन मिरवणूक मशिदीसमोरूनच होते. संध्याकाळी पाच वाजता म्हणजेच नमाजाची अजान होताना खुनी गणपतीची पालखी मशिदीच्या दाराच्या एकदम समोर येते. यावेळी मशिदीतून गणपतीवर पुष्पवृष्टी केली जाते. मशिदीच्या वतीने ganpatiची आरती केली जाते आणि ganpati visarjanaसाठी मार्गस्थ होतो. हिंदू मुस्लिम ऐक्याची ऐतिहासिक परंपरा आजही धुळ्यात पाळली जाते. जसं मशिदीच्या प्रशासनानं ganpati जपलाय, तसं जुन्या धुळ्यातल्या हिंदू नागरिकांनीही मशिदीचं पावित्र्य जपलंय. धनश्री कलाल, Shreshth Maharashtra, धुळे.